व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि service, C C T V camera fitting आणि ए एम सी. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड road, N D C bank जवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: त्र्याण्णव बावीस शून्य शून्य एकोणचाळीस अठ्ठावन्न.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीमान एकनाथराव शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
शहर प्रमुख आहे.
तसंच थांबा एक मिनिट.
एकनाथजी शिंदे साहेब यांचा.
राष्ट्रवादी काँग्रेस वाढदिवस होता. वाढदिवसानिमित्ताने देखील सरांना परत एकदा मनपूर्वक शुभेच्छा.
माणिक भाऊ, आगे बढ़ो.
एक मिनिट.
रियाजुल्ला हक यांना विनंती.
उभं राहा, उभं राहा. एक मिनिट, एक मिनिट. मॅडम, इकडे बघा.
येऊ द्या काय किती?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे. हां.
सगळे येऊ द्या. हा, झालं का?
एक मिनिट, एक मिनिट. राहू दे, राहू दे.
साहेबांना विनंती आहे, आपण भाऊंचा सन्मान करायचा आहे.
एक मिनिट, एक मिनिट.
सन्मान करायचा आहे.
जाऊ सर, जाऊ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
कुणाल भाऊ.
सामने देखो, सामने, हाँ.
राजे रघुजी बाबा शिंदे.
आलेले सर्व बारा नगरसेवक, आज तुमचा सर्वांचा पहिला दिवस.
सभागृह नाही तर नगरपालिका म्हणजे लोकांसाठी स- स्वच्छता असेल, पाणी असेल, रस्ते असतील आणि जनसामान्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार असेल, हे सगळं नगरपालिकेत येतं.
आम्ही एक छोटासा एक आमची आठवण सांगू इच्छितो की आमचे काका काकू गेल्या वीस वर्षापासून नगरसेवक, दोन टर्म काका, दोन टर्म काकू होत्या. त्यावेळेस भाऊ काकूंसोबत मी अठरा वीस वर्षाचा असताना, माझं वय बत्तीस आहे आता, आमच्या काकू गेल्या पंधरा वर्षापासून नगर
सर्वप्रथम मला अभिमान आहे, दोन हजार बारा वर्षापासून मी वाट बघत होतो, मी कधी नगरसेवक होणार, नगरसेवक होणार, नगरसेवक होणार. तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या
आम्हा नगरसेवकांचा आयोजित केला आणि या आयोजनाचे
मराठे असतील, माणिक शिंदे असेल, यांच्या नेतृत्वामध्ये या नगरपालिकेमध्ये सर्व बाराही नगरसेवक पुढच्या काळामध्ये काम करणार आहे.
मी तुमच्याकडे निवेदन, आंदोलनं, भानगडी केल्या, यापुढे त्या माझ्याकडून चालूच राहतील. परंतु आज या पदग्रहण सोहळ्याच्या निमित्ताने ह्या नगरपालिका आमचे सर्व नगरसेवक मांडणारच आहेत, पण मग आज तोडली तुम्हाला आपल्याला काही नवीन कॅबिन बनवायची नाही. समोर कॅबिन एमटी आहे, ती कॅबिन व्यवस्थित कलर करून आम्हाला द्यावी, म्हणजे आमचे गटनेते किंवा नगरसेवक तेथे बसून जनतेचे प्रश्न सोडवतील.
राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते सन्माननीय संकेत भाऊ शिंदे, येवला नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस चे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगरसेविका.
जवळपास शिवसेनेचे दहा नगरसेवक तसेच आदरणीय माणिकभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे दोन नगरसेवक असे एकूण बारा नगरसेवक या ठिकाणी या येवला नगर परिषदेमध्ये निवडून आलेले आहेत. आणि आज पदग्रहण सोहळ्याचा कार्यक्रमाचं नगरपालिकाच्या वतीने आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या कार्यक्रमाला व्यासपीठावरती उपस्थित असलेले
आज येवला नगर परिषद येथे शिवसेना व राष्ट्रवादी या पक्षाच्या नगरसेवकांचा पदग्रहणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
मी दोन्ही गटाचे गटनेते, शिवसेना गटाचे गटनेते आदरणीय गणेशभाऊ शिंदे व राष्ट्रवादी पक्षाचे गटनेते आदरणीय डॉक्टर संकेतजी शिंदे तसेच सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्या विश्वासाने येवल्यातील नागरिकांनी त्यांना या ठिकाणी पाठवलेलं आहे त्या त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि जनतेने जी जी काही कामं जनता सांगेल ती सेवक म्हणून या ठिकाणी सगळे नगरसेवक काम करतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वर्मा लॉन्स, तुमच्या प्रत्येक समारंभासाठी एकमेव ठिकाण. शुभ कार्याचा आनंद आता अधिक भव्य. तुमच्या आयुष्यातील आनंदाचे आणि स्वप्नपूर्तीचे क्षण साजरे करण्यासाठी वर्मा लॉन्स सज्ज आहे. उपलब्ध सुविधा, विस्तीर्ण आणि हिरवळयुक्त प्रशस्त लॉन कोणताही समारंभ भव्यतेने आयोजित करण्यासाठी आदर्श. पुरेशी पार्किंग व्यवस्था, पाहुण्यांसाठी सोयीस्कर आणि सुरक्षित पार्किंगची सुविधा, अनेक अतिरिक्त सुविधा, आधुनिक सजावट पर्याय, भोजन व्यवस्था क्षेत्रासाठी खास सोय. ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळा अवश्य भेट द्या वर्मा लॉन्स, जिथे तुमचे क्षण अविस्मरणीय होतात. अधिक माहितीसाठी आणि बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. वर्मा लॉन्स.